बिबट्याचा त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आळेफाट्याच्या चौकात इथं आंदोलन पुकारलेलं आहे आणि गेले आज तिसरा दिवस आहे त्यांचं उपोषणाचं. मी चार पाच दिवस बाहेर होतो, काल रात्री उशीर आलो, पण तरी सुद्धा या आंदोलनाची, या सगळ्या गोष्टीची जिथे जिथे हे बिबट्यांचे घटना घडल्यात, काय काय घडते त्याच्यावर निश्चित प्रकारे बारीक नजर ठेवून काल रात्री आलो आणि आज इथं दादांना इथं भेटण्यासाठी आलो. हा विषय मुळात कुठला राजकीय नाही आहे. हा जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक कुटुंबावर, प्रत्येक शेतकऱ्याच्या परिवारावर बेतलेला हा प्रसंग आहे. आणि गेल्या काही दिवसांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात हल्ले झालेत, महिन्या दोन महिन्यामध्ये पाच मृत्यू झालेले आहेत, अनेक आक्रमणं बिबट्याचे झालेले आहेत आणि त्याची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की जर संख्या नियंत्रणात आणली नाही तर याच्यावर कुठल्या बाबतीत प्रश्न सुटणार नाही. सर्वच राजकीय पक्षाचे नेते मंडळी ह्या आंदोलनाला पाठिंबा देऊन या आंदोलनामध्ये सहभागी झाले. हा विषय फक्त एका व्यक्तीपुरता मर्यादित नसून जुन्नर तालुक्याच्या प्रत्येक व्यक्ती म्हणून इथं प्रतिनिधी म्हणून सर्वच आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, प्रत्येक गावचा सरपंच हे इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि याला तोंड देत असताना कहर तर असा झाला की वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल केला. माझं आणि आमचं सगळ्यांचं मत असं आहे की हा गुन्हा फक्त त्या पाच सहा शेतकऱ्यांवर दाखल झालेला नसून हा संपूर्ण जुन्नर तालुका आणि आमच्या सकट सगळ्या आमच्यावर तो गुन्हा दाखल झाला असं आम्हाला वाटतं. आणि आम्ही सगळे आता आरोपीच्या पिंजऱ्यात आहोत की काय अशी सगळी भावना ही आमच्या इथे निर्माण झालेली आहे. म्हणून हे जे काय वाढत्या बिबट्याची संख्या वन अधिकारी डी एफ ओ पासून आर एफ ओ पासून त्यांचे खालचे सगळे अधिकारी ते जरी हतबल झाले असते तरी त्याला नियंत्रणात आणण्यासाठी आणि त्याच्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधींशी समन्वय साधून त्या त्या गावामध्ये ज्या ज्या उपाययोजना करायला पाहिजे होते ते त्यांनी केलेलं नाही असं सगळ्याकडं निदर्शनास आलेलं आहे. लोकांचं काउन्सिलिंग करतात का तर म्हणतात आम्ही जाऊन करतो, पण ते काउन्सिलिंग फक्त फोटो पुरतं करतात. एखाद्या गावात गेल्यानंतर तिथले सात आठ लोक गोळा करायचे, त्यांची ती पॅम्पलेट वाटायचे, त्याचा फोटो काढायचा आणि पुढे न्यायचा. आणि त्याच ठिकाणी नेमकी काउन्सिलिंग काय केलं हे जर विचारायला गेलो तर ते म्हणतात आम्हाला काय माहीत नाही, ते फक्त आले फोटो काढून गेले. आताच इथे जे काही सरपंच आहेत त्यांच्यावर शरददादा बोलत असताना दोन तीन दिवसामध्ये अनेक सरपंचांना भेटून गेले.
आणि ज्या ज्या गावच्या वन समित्या आहेत त्याचे गेले कितीतरी दोन तीन वर्ष झाले की फॉरेस्ट विभागाने त्याची समन्वयाची मीटिंग सुद्धा घेतली नाही, की जेणेकरून लोकांपर्यंत ती माहिती पोहोचली गेली पाहिजे, लोकांपर्यंत जनजागृती झाली पाहिजे. परत जनजागृती जरी झाली तरी जनजागृतीमध्ये ते असं सांगतात की रात्रीची शेती करायची नाही, रात्रीची शेती करायची नाही तर दिवसा वीज नाही, वाकून शेती करायची नाही तर उभे उभे कशी शेती करणार. आता जर रात्रीची शेती नाही करायची आणि दिवसा जरी शेती करायला गेलो तर हल्ले जे काही आता एवढे झाले ते दिवसा झालेले आहेत. म्हणून हा प्रश्न अत्यंत भयानक आहे, गंभीर आहे. आणि म्हणून तालुक्याचा लोकप्रतिनिधी इथं म्हणून मी इथं येत असताना जबाबदारी ही माझी आणि माझ्यासह इथं बसलेल्या नेते मंडळींची आमची सामूहिक जबाबदारी आहे असं मी मानतो. म्हणून महायुतीचं आत्ताचं सरकार आहे, सरकारकडं आमची निश्चित प्रकारे आम्ही वारंवार मागणी सुद्धा केलेली आहे. मागे निवडणुकीच्या काळात अजितदादा पवार जेव्हा आले होते तेव्हा त्या गोष्टी आम्ही शरददादा, मी, शिवाजीराव आढळराव पाटील यांनी दादांच्या कानावर घातल्या आणि दादांनी त्या सभेच्या सभेमध्ये पण वाच्यता केली होती आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, आचारसंहिता जरी असली तरी पाण्याच्यासाठी आणि जे अशा ज्या आपत्ती असतील त्याला कुठल्याही प्रकारची आचारसंहिता लागू नसते, शेवटी ह्या लोकांच्या हिताचा विषय असतो. म्हणून आता इथं आल्यानंतर सकाळीच मी दादांशी बोललो, अजितदादांशी, आणि त्यांनी सांगितलं की मला काल परवा शरद सोनवणे यांचा निरोप आला, मीही त्यांना संपर्क साधायचा प्रयत्न केला, संपर्क होऊ शकला नाही. शरददादांनी आता सांगितलं काल ते मेंढपाल आणि बरेचसे लोक आले होते म्हणून फोनद्वारे बोलणं होऊ शकलं नाही. शेवटी आम्ही सर्वजण महायुतीमध्ये आहोत, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, आता दादांशी बैठक घेऊन त्यांच्याकडून एक ठोस निर्णय काहीतरी घेऊन की आम्हाला एक काहीतरी बैठक लावून आमच्या ज्या ज्या मागण्या आहेत, हा फक्त एकट्या शरददादा सोनवणेंच्या नसून हे आमच्या सगळ्यांच्या आहेत आणि सगळ्या पक्षाच्या लोकांच्या आहेत, ती बैठक तिथं लावावी. ते सर्व मागण्यांचा विचार हा सकारात्मक दृष्टिकोनातून सरकारने करावा आणि तशा प्रकारचे आदेश त्यांनी लागले दिले पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आता उपमुख्यमंत्री आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधून आम्ही ती चर्चा करू आणि ती चर्चा झाल्याच्या नंतर नेमकी आपल्या आंदोलनाची दिशा काय ठरवायची ती सर्वांशी चर्चा करून आपण निश्चित प्रकारे ते ठरवू. पण हा जो मुद्दा आहे हा निश्चित प्रकारे लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून अत्यंत रास्त पद्धतीने आदरणीय शरददादा सोनवणे यांनी उचलला, त्याबद्दल निश्चित प्रकारे जनतेच्या मनामध्ये ह्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना आपसुकच लोकांचा, सगळ्या पक्षाच्या लोकांचा हा पाठिंबा त्याला येत आहे. आणि मला ज्या दिवशी समजलं की त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अशा अशा सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्या लगेचच मी जिथं होतो तिथून मी माझी बाईट तयार करून त्यांनाही समर्थन देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये पण सांगितलं होतं की मी जरी महायुतीमध्ये असलो माझे आणि मुख्यमंत्र्यांचे जवळचे जरी संबंध असले तरी लोकांच्या हिताच्या करता मी हे आंदोलन करतोय. याच्यामध्ये राजकारणाचा कुठला विषय नाही. म्हणून इतर कुठल्याही लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण आणू नये आणि राजकारणापलीकडचे सर्वच पक्षाचे लोक त्यांना येऊन भेटून या पद्धतीने त्यांना त्यांच्यामध्ये सहभागी होऊन आम्ही पण तुमच्याबरोबर आहोत, जुन्नरच्या हिताच्यासाठी आम्ही सगळेजण बरोबर आहोत, अशी भावना आमच्या सगळ्यांची मनामध्ये आहे. निश्चितच सरकारमध्ये सहभागी असताना लोकप्रतिनिधी नात्याने त्याच्यातून अजितदादांशी बोलून त्याच्या बैठका लावून नेमके काय काय निर्णय होतो पुढच्या काही वेळामध्ये ते आम्ही चर्चा करून त्याच्यानंतर पुढची दिशा आम्ही सगळेजण एकत्र मिळून चर्चा करून ठरवू.